नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण अगदी कमी वेळेत झटपट अशी तयार होणारी टेस्टी टोमॅटोची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. कधी कधी काय होतं, आपल्या घरी भाजी कुठली शिल्लक नसते किंवा आपण रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळतो, तर अशा वेळेस तुम्ही ही भाजी करू शकता. अगदी 10 ते 15 मिनिटात ही भाजी तयार होते. डब्याच्या वेळेस, गडबडीच्या वेळेस तुम्ही ही भाजी करू शकता. तर ही भाजी चवीला अप्रतिम अशी होते. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, तुम्ही कशाबरोबरही ही भाजी खाऊ शकता. तर चला या भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. टोमॅटोची भाजी करण्यासाठी इथे मी 6 टोमॅटो घेतलेत आणि 2 कांदे घेतलेत. आता काय करायचं आहे, हे टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे आहेत, कांदेही चिरून घ्यायचे आहेत. पण टोमॅटो चिरताना काय करायचं, एकदम बारीक बारीक चिरायचे आणि त्यातल्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या, कारण बिया जर आपण तशाच ठेवल्या तर भाजी खूप आंबट लागते चवीला, म्हणून बिया काढून टाकायच्या आणि टोमॅटो आणि कांदे आता आपण बारीक चिरून घेऊया. आता इथे टोमॅटो आणि कांदा मी बारीक बारीक चिरून घेतला. हे बघा, ह्या टोमॅटोतल्या सगळ्या बिया काढून टाकल्या आहेत. आता आपण याची भाजी करायला सुरुवात करूया. इथे बाजूला मी कढई गॅसवर ठेवली आहे, त्याच्यात तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलली की थोडं जिरं घालून घ्यायचं, एक लहान अर्धा चमचा. आता याच्यात कांदा घालायचा आहे. या भाजीत कांदा थोडा जास्त घालायचा आणि कांदा लाल नाही करायचा, थोडा मऊ असा हलका गुलाबी होईपर्यंत आपण या कांद्याला परतून घ्यायचा आहे. या कांद्यातच घालायचा आहे कढीपत्ता. आणि कांदा थोडा गुलाबी रंगावरती आता आपण इथे परतून घेऊया. आता इथे कांदा थोडा परतल्यावर मी इथे एक 4 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा असं जाडसर चेचून घेतलंय, ते याच्यात घालूया. ही भाजी चवीला अतिशय सुंदर लागते. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही भाजी खाऊ शकता. झटपट तयार होते, अजिबात वेळ लागत नाही आणि नेहमीपेक्षा थोडं वेगळं काहीतरी, त्यामुळे ही भाजी सगळ्यांनाच आवडते. हे बघा, हा कांदा थोडा असा हलका गुलाबी रंगावर परतून घेतलाय. आता याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो याच्यात व्यवस्थित मिक्स करायचा.
याच्यात मीठ घालून घेऊया. मीठ तुमच्या चवीनुसार घाला आणि 1 मिनिट हे असंच परतून घेऊया व्यवस्थित तेलामध्ये. आता इथे टोमॅटो मी मोठा गॅस करून 1 मिनिट असं व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता आपण याच्यात मसाले घालून घेऊया. याच्यात घालायचे आहे 1 चमचा आणि एक अर्धा चमचा मी आपलं कांदा लसूण मसाला घालते, म्हणजे चटणी आपली ती घातली आहे. हळद घालूया एक लहान अर्धा चमचा. आता याच्यात घालायचं आहे एक लहान अर्धा चमचा धने जिरे पावडर, याने चव फार छान येते. मिक्स करत राहायचं. आता टोमॅटोची भाजी आहे त्यामुळे त्याचा थोडा आंबटपणा कमी करण्यासाठी आता आपण आधी बिया काढून टाकल्याच आहेत, पण थोडी त्याला चव बॅलन्स करण्यासाठी एक लहान अर्धा चमचा याच्यात साखर घालून घ्यायची आहे. तर व्यवस्थित मिक्स करायचं. आता काय करायचं, याच्यामध्ये शेंगदाण्याचा आपण कूट घालूया. तर असा जाडसर शेंगदाण्याचा थोडा कूट मी 1-2 चमचे घालते. तुम्हाला जर अजून घालायचं असेल तर अजून घालू शकताय. या भाजीत पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, कारण टोमॅटोला पाणी असतंच, त्यामुळे त्याच्यातच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता हे असं हलवल्यावरती गॅस एकदम बारीक करायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचा आणि मध्ये मध्ये हलवत आपण चेक करत ती भाजी शिजवून घ्यायची आहे. आता ही भाजी मी अधूनमधून हलवत हलवत चेक केली आहे. भाजी बंद करून सोडून द्यायची नाही, थोड्या थोड्या वेळाने सारखं चेक करत राहायचं. हे बघा, भाजी इथं व्यवस्थित शिजली आहे, टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता याच्यात घालायचे खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर खूप घातल्यात की छान चव येते भाजीला. मिक्स करायचं आहे. आणि ही भाजी तयारी करण्यापासून भाजी शिजेपर्यंत जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटं लागतात. ही झटपट अशी भाजी तयार होते. हे बघा, इथे आपली भाजी तयार आहे. ते गॅस बंद करूया. ही बघा, इथे ही आपली छान अशी टेस्टी चविष्ट एकदम अशी तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी इथं तयार झाली आहे. आणि ही अगदी कमी वेळात होते. तुम्ही गडबडीच्या वेळेस किंवा घरात कुठली भाजी शिल्लक नसेल तर तुम्ही ही भाजी करू शकता आणि अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होते. त्यामुळे तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.